राज्यात बंदी असलेले चोर बीटी बियाणे विकणारी टोळी सक्रिय, शेतकऱ्यांची फसवणूक सुरूच. Wainganga news live network. Mul Pombhurna, Chandrapur जिल्ह्यातील मूल व पोंभुर्णा तालुक्यांमध्ये बंदी असलेले बीटी बियाणे विकणारी एक टोळी पुन्हा सक्रिय झाल्याचे समोर आले आहे. विशेषतः खरीप हंगाम तोंडावर असताना अनेक शेतकऱ्यांना बनावट व चोर मार्गाने आणलेले बीटी बियाणे विकले जात असल्याची माहिती कृषी विभागाकडे आली आहे. शेतकऱ्यांनी या टोळीवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात बीटी बियाणे खरेदी केली. मात्र पेरणी केल्यानंतर काही दिवसातच हे बियाणे उगवले नाही. परिणामी शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्यात संतापाचे वातावरण आहे. टोळीचे कामकाज गुप्तपणे सुरू. ही टोळी बाजारपेठ, खाजगी दुकानं किंवा अनधिकृत मार्गांनी हे बीटी बियाणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवते. हे बियाणे आकर्षक पॅकिंगमध्ये दिले जाते आणि उत्कृष्ट उत्पन्न देईल असा खोटा प्रचार केला जातो. वास्तविक अशा बियाण्यांची तपासणी किंवा प्रमाणपत्र नसते. तालुका कृषी अधिकाऱ्यांचा इशारा. मूल आणि पोंभुर्णा तालुक्याचे कृषी अधिकारी यांनी संयुक्तरित्या शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की शेतकऱ्यांनी अधिकृत व मान्यताप्राप्त कृषी केंद्रांमधूनच बियाणे खरेदी करावे. अनधिकृत विक्रेत्यांकडून बियाणे खरेदी केल्यास नुकसान होऊ शकते आणि त्यावर शासनाकडून कोणतीही मदत मिळणार नाही. त्यांनी हेही स्पष्ट केले की चोर बीटी बियाण्याच्या विक्रीविरुद्ध मोहीम राबवली जात असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. शेतकऱ्यांनी काय करावे? अधिकृत कृषी केंद्र किंवा सहकारी संस्था यांच्याकडूनच बियाणे खरेदी करावे. पॅकिंगवरील तपशील, बॅच क्रमांक, विक्री परवाना तपासावा. शंका असल्यास तात्काळ तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. वैनगंगा न्यूज लाईव्ह, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.